शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 24 डिसेंबर, वार बुधवार. जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, थोड्या वेळातच आपण बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून थेट लाईव्ह येणार आहोत. तर लाईव्हचा व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि थोड्या वेळाने व्हिडिओ नक्कीच बघा. तर आता मित्रांनो, सुरुवात करतोय ताज्या कापसाच्या भावाला. त्या अगोदर एक बातमी आहे, ती बातमी सांगतो तुम्हाला. आतापर्यंत मित्रांनो, विदर्भात 18 डिसेंबरपर्यंत केवळ 27.6 लाख क्विंटल कापसाची खरेदी, कापूस महामंडळाची हायकोर्टात माहिती. तर समस्यावर प्रामाणिकपणे विचार करा म्हणून त्या ठिकाणी सुचवना. मित्रांनो, विदर्भामध्ये सध्या 400 कापूस खरेदी केंद्र कार्यरत असून 18 डिसेंबरपर्यंत 3,34,769 शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी नोंदणी केली होती. दरम्यान त्यांच्याकडून केवळ 27,05,637 क्विंटल कापूस खरेदी करण्यात आला. भारतीय कापूस महामंडळाने मंगळवारी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात प्रतिज्ञापत्र दाखल करून ही माहिती दिली. मित्रांनो, 400 पैकी 346 कापूस खरेदी केंद्र जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीमध्ये सुरू आहे. या केंद्राची शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी विविध माध्यमातून जाहिरात करण्यात आली, असे देखील महामंडळाने सांगितले. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताकरता ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हा सचिव श्रीराम सातपुते यांनी जनहित याचिका दाखल केली आहे. त्यावर न्यायमूर्ती अनिल किलोर व रजनीश व्यास यांच्या समक्ष सुनावणी झाली. त्यानंतर न्यायालयाने महामंडळाचे प्रतिज्ञापत्र रेकॉर्डवर घेऊन न्यायालय मित्र ॲडव्होकेट पुरुषोत्तम पाटील व सातपुते यांना त्यातील माहितीची सत्यता तपासण्यास सांगितले. समस्यावर प्रामाणिकपणे विचार करा. या प्रकरणामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या व मागण्या मांडण्यात आल्या आहे. या संदर्भात भारतीय कापूस महामंडळाने प्रामाणिकपणे विचार करायला पाहिजे. महामंडळाने जे काम करायला हवे ते काम न्यायालय मित्र ॲडव्होकेट पुरुषोत्तम पाटील व याचिकाकर्ते श्रीराम सातपुते करीत आहे, असे मत न्यायालयाने यावेळी व्यक्त करून प्रकरणावर 16 जानेवारी रोजी पुढील सुनावणी देखील निश्चित केली आहे. आता मित्रांनो, वळूया ताज्या कापसाच्या भावाकडे. पहिली बाजार समिती सिंधी, मध्यम स्टेपल 320 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 8010 रुपयाचा भाव आहे. सरासरी भाव या ठिकाणी 7850 आहे, कमीत कमी 7700. वरोरा शेगाव जास्तीत जास्त मित्रांनो 8010 रुपये. वर्धा जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर हिंगणघाट मध्यम स्टेपल जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर काटोल जास्तीत जास्त 7450 रुपये. त्यानंतर मानवत जास्तीत जास्त 7545 रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त 7480 रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर अकोला जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर हातगाव तामसा जास्तीत जास्त 8060 रुपये. त्यानंतर जालना जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर वडवणी जास्तीत जास्त 7979 रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर भद्रावती जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त 7375 रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त 7500 रुपये. त्यानंतर खाजगी बाजार या ठिकाणी 7150 रुपये. त्याचबरोबर बीड खाजगी बाजार 7225 रुपये. भेटूया पुढच्या वेळेत. यवतमाळ 6950. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.